नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज दहा मे सकाळी साडेदहा वाजता विदेश मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय यांची एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्स झाली. कालपर्यंतच्या ज्या घटना आहेत त्यांचा एक थोडासा गोषवारा त्यांनी आपल्याला सांगितला. त्याच्यामध्ये पाकिस्तानने भारतामध्ये कुठे कुठे आक्रमण केली आणि याच सोबत कोणती चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला, ह्या दोन्ही गोष्टी सांगितल्या. आपले जे एअर बेसेस आहेत त्याच्यावरती फार मोठे हल्ले केल्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत, ते एअर बेसेस कसे इंटॅक्ट आहेत त्याचे फोटोग्राफ काढून दाखवले, प्रवेशद्वाराचे दाखवले, आतले दाखवले. तेव्हा ती जी सगळी चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत त्याच्यावरती अर्थातच आपण विश्वास ठेवता कामा नये. या वार्ताहर परिषदेमध्ये अर्थातच आपण अशी अपेक्षा ठेवू शकत नाही की सोशल मीडियामध्ये जे काही रिपोर्ट्स येत आहेत त्याच्यावरती ते काही भाष्य करत नाहीत, कारण शक्यच नाहीये सरकारकडून त्याच्यावरती अधिकृत प्रतिक्रिया अशी देता येत नाही. पण पाकिस्तानमधले नागरिक स्वतःच्या देशामध्ये जे काही हल्ले चाललेले आहेत त्याचे अनेक व्हिडिओ आपल्याला आज सोशल मीडियात बघायला मिळतात, त्यांच्या काही पोस्ट बघायला मिळतात. म्हणजे त्यांच्यामध्ये जे बाह्यात प्रचार करणारे लोक होते त्यांच्यावरती बंदी आहे, पण सर्वसामान्य पाकिस्तानी जनता जी काही जर का ट्विट करत असेल किंवा अन्य सोशल मीडियामधून जर का काही माहिती देत असेल आणि ती ट्विटरवर कोणी टाकत असेल तर ती मात्र आज आपल्याला उपलब्ध आहे. आणि ती जर का तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की कालच्या रात्रीतून पाकिस्ताननी एक प्रयत्न केला, त्यांनी संपूर्ण त्यांचं लक्ष जे आहे ते जास्तीत जास्त करून जम्मू काश्मीरच्या सीमेकडे वळवल्याचं आपल्याला दिसतं. एक कॉमेंट्री मी अशी वाचलेली होती की आधीचा अनुभव लक्षात घेता म्हणजे त्यांनी जे काही ड्रोन पाठवलेले होते ते सगळे ड्रोन जमीनदोस्त करण्यामध्ये, नेस्तनाबूत करण्यामध्ये आपल्या सिस्टीमला, एअर डिफेन्स सिस्टीमला यश आलेलं होतं. तेव्हा त्यांनी काय केलं तर अधिक उंचावर जाऊ शकतील असे ड्रोन काल पाठवले गेलेले होते, अशी एक कॉमेंट्री मी वाचली. त्याच्यावरती अजूनही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. जम्मू काश्मीर मधल्या अनेक शहरांमध्ये त्यांनी ही हालचाल केलेली, म्हणजे हल्ले केल्याचं तुम्हाला दिसून येईल. त्याच्यामध्ये कुपवाडा, उरी, सांबा, आरएसपुरा, पूंछ ह्याच्या सकट इतरही अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये असे हल्ले झालेले आपल्याला दिसतील. ह्याच्या नंतरचा दुसरं कॉन्सन्ट्रेशन होतं ते पंजाब बॉर्डरवरती आणि तिसरं कॉन्सन्ट्रेशन होतं ते राजस्थान बॉर्डरवरती. तेव्हा ही तीन जी राज्य आहेत त्या राज्यांना पाकिस्तानची सीमा लागून आहे आणि या सर्वत्र त्यांनी जोरदार हल्ले केल्याचं आपल्याला दिसतं. जम्मू काश्मीरमध्ये मी एका मला वाटतं व्हिडिओमध्ये श्री ओंकार चौधरी यांच्या सोबतच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं की पूंछ मधल्या एका गावामध्ये एक गुरुद्वारा आहे, अतिशय जुना गुरुद्वारा आहे, त्याच्यावरती नेम धरून त्याला उडवण्याचा प्रयत्न केला गेला. तो प्रयत्न आपण हाणून पाडला. पण असाच प्रयत्न सहा मे पासून सातत्याने पाकिस्ताननी सुवर्ण मंदिराच्या बाबतीत केलेला आपल्याला दिसतो. अमृतसर हे महत्वाचं शहर आहे, वेशीपासून साधारण वीस पंचवीस किलोमीटर वरती असेल सुवर्ण मंदिर. ही अत्यंत पवित्र जागा आहे सर्व शीख समुदायासाठी आणि हे मंदिर उडवण्यामागे यांचा हेतू नेमका काय होता हा विचाराचा प्रश्न आहे. पण हे जे प्रयत्न एकदा प्रयत्न हाणून पाडल्यानंतर पाकिस्तानचं समाधान झालेलं नाही. त्यांनी कालच्या रात्रीमधून सुद्धा असाच प्रयत्न केला. अमृतसरमध्ये अनेक ठिकाणी स्फोट झाल्याचे आणि त्याचे आवाज आल्याचे रिपोर्ट नागरिकांनी टाकलेले आहेत. त्याच्याच सोबत पंजाबच्या वेशी दरम्यान काही विमानं पडली आणि त्या विमानांचे अवशेष मिळाल्याचे सुद्धा नागरिक येऊन काही व्हिडिओ टाकतायत आणि काही पोस्ट टाकताना आपल्याला दिसतात. फिरोजपूर हे जे गाव आहे पंजाब मधलं, त्याच्या खई फेमी नावाचं एक जे फेमिकी नावाचं जे गाव आहे तिथे सुद्धा अशाच प्रकारे एक ड्रोन हल्ल्यामध्ये एक एका सामान्य नागरिकाच्या घराला बळी बनवलं गेलं असं आपल्याला दिसून येतं. हे जे सगळे वाह्यातपणाचे जे प्रकार चाललेले होते त्याच्यातला एक मोठा फरक आज तुम्हाला दिसेल की एक जे मिसाईल सोडलं गेलेलं होतं आणि ते असं म्हणतात की ते फतेह एक आणि फतेह दोन ही जी त्यांच्याकडे बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत ती मिसाईल सोडली गेलेली होती. त्याच्यामध्ये एक जे मिसाईल आहे ते दिल्लीच्या दिशेने सोडलं गेलेलं होतं असं आपल्याला दिसतं. आणि हे दिल्लीच्या दिशेने सोडलं गेलेलं जे मिसाईल आहे ते हरियाणामधल्या सिरसा सिरसा इथे आपला मोठा एअरफोर्सचा कॅम्प आहे आणि तिथे ते अडवलं गेलं, तिथे ते नेस्तनाबूत झालं. अन्यथा ते दिल्लीपर्यंत येऊन धडकलं असतं. सिरसा दिल्ली अंतर साधारण दीडशे किलोमीटर आहे, तेव्हा तुम्ही कल्पना करू शकता साधारण मुंबई पुणे असल्यासारखं हे अंतर, इतक्या जवळच अंतर आहे आणि तिथपर्यंत हे फतेह एक हे मिसाईल सोडलं गेलेलं होतं. दिल्लीपर्यंत आलं असतं तर इथे हाहाकार झाला असता. बरॅक एट मिसाईल सिस्टीम आपण वापरतो, ती सिरसामध्ये उपलब्ध होती, कार्यरत होती, ऍक्टिव्ह होती आणि त्याच्यामधून त्यांनी ही कामगिरी पार पाडून दाखवली असं आपल्याला दिसतं. पण त्याच्याच सोबत पाकिस्तान आर्मीनी फतेह दोन ही आणखी लॉंग रेंज असलेली मिसाईल सुद्धा पाठवल्याचं दिसतं आणि ती सगळीच्या सगळी फतेह एक आणि फतेह दोन ही दोन्ही आकाश आणि बॅरॅक एट बॅटरीज लावल्या गेलेल्या होत्या सिरसाच्या आसपास, तिथे तुम्हाला त्या अडवल्या गेलेल्या दिसतील. याच्या सोबत कालच्या बारमेर, जैसलमेर आणि पोखरण इथे सुद्धा हल्ले केले गेले असं आपल्याला दिसून येतं. मी सांगितलं त्याप्रमाणे काश्मीरमध्ये एक मोठं कॉन्सन्ट्रेशन झालेलं दिसेल तुम्हाला. आणि हे दिल्लीवरचा जो हल्ला आहे पाकिस्तानचा तो महत्वाचा आहे, कारण दिल्लीमध्ये त्यांना नेमकं लक्ष काय होतं हे आता सांगता येणार नाही, कारण त्याची माहिती अजून आलेली नाहीये. हे मिसाईल कुठल्या दिशेने चाललं होतं आणि ते आपले पंतप्रधानांचं निवास किंवा राष्ट्रपती निवास, संसद किंवा अशाच अत्यंत महत्वाच्या ज्या अनेक इमारती दिल्लीच्या परिसरामध्ये आहेत त्यातल्या कशावरती त्यांनी नेम धरला होता याबाबत आपण आता बोलू शकत नाही आहोत. ही माहिती कधी ना कधीतरी बाहेर येईल. ह्याच्यामधून तुम्हाला पाकिस्तानचा जो वाह्यातपणा चाललेला आहे तो लक्षात येईल. वाह्यातपणा का म्हणायचं, तर सुरुवातीला आपण सांगितलं की आम्ही फक्त दहशतवादाची जी केंद्र आहेत जिथे प्रशिक्षण दिलं जातं, भरती होते, तिथे आम्ही हल्ले करतोय. परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून पाकिस्ताननी आपल्यावर हल्ले करताना आपल्या लष्करी तळांवरती हल्ले केले. तुम्ही लष्करी तळांवर हल्ले केले म्हटल्यानंतर भारताला एक सूट मिळाली, भारताने त्यांच्या लष्करी तळांवरती हल्ले केले. परंतु हे तिथे थांबलेलं नाहीये. जम्मू काश्मीरच्या भागात खास करून नागरी वस्तीमध्ये हल्ले केल्याचा प्रयत्न जो आहे तो दिसून येतोय. अमृतसरच्या बाबतीत तेच म्हणता येईल आणि दिल्लीच्या बाबतीत सुद्धा तेच म्हणता येईल. याचाच अर्थ पाकिस्तान एक प्रकारे हे युद्ध जे आहे ते वरच्या वरच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करतो आहे, जे भारत आतापर्यंत टाळत आलेला आहे. भारतात काही शांतपणे बसला होता असं नाहीये. कालच्या संपूर्ण रात्रीच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये फार मोठे हल्ले चढवले गेले. ह्याच्यामध्ये रावळपिंडीमधला नूर खान एअरबेस जो आहे तो म्हणजे तो आता नेस्तनाबूत झाला असं समजा, तो वापरता येणार नाही इमिडिएटली. दुसरा जो आहे त्यांचा शोरकत मधला एअरबेस ज्याचं नाव रफिकी म्हणून आहे तो सुद्धा हिट झालेला आहे. या रफिकीच्याच बाजूला त्यांचं सर्वात मोठे जे ज्याला स्ट्राईक स्क्वॉड्रन म्हणतो आपण, त्यांच्या वायुदलाची लढाऊ विमानं जिथे ठेवली जातात तिथला तिथली धावपट्टी सगळी उद्ध्वस्त झालेली आहे. तेव्हा आता पाकिस्तानी वायुदलाला ह्या ह्या दोन धावपट्ट्या ज्या आहेत त्या त्यांच्या निकामी झालेल्या आपल्याला दिसून येतं.
चकलाला नूर खान जो आहे तो चकलालामध्ये आहे, रफिकी आहे तो शोरकतमध्ये. याच्याच जोडीनी म्हणजेच इस्लामाबाद, रावळपिंडी, लाहोर, शेखुपुरा, नारवाल हे सगळ्या जे गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्या हल्ल्यांच्या लपेटमध्ये आल्या असं आपण म्हणू शकतो. तेव्हा एक पाकिस्तानसाठी कालचा जो कालची रात्र जी होती तो खूप मोठा धक्का आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर हे जे एअरबेस उडवले गेले त्याचा धक्का असेल किंवा कसंही असेल, पाकिस्तानच्या प्राईम मिनिस्टरनी, पंतप्रधानांनी एक बैठक बोलावली आणि त्या बैठक नॅशनल कमांड ऑथॉरिटी असं त्यांची एक तिथे समिती असते आणि ही सरकारी समिती आहे. तिचं काम काय आहे असं जर का तुम्ही विचाराल तर ते म्हणतात की पाकिस्तानच्या it deals with Pakistan nuclear weapons. असं कोण सांगतंय आपल्याला? तर पाकिस्तानचं मीडिया रिपोर्टिंग सांगतंय. म्हणजे पाकिस्तानकडे जी अण्वस्त्र आहेत त्याबाबतचे जर का काही निर्णय घ्यायचे झाले, त्यावर काही कारवाई करायची झाली तर ही कमिटी बसते आणि ह्या कमिटीद्वारे निर्णय घेतले जातात. नाव आहे नॅशनल कमांड ऑथॉरिटी. तेव्हा पाकिस्ताननी आता जणू काही आपण अंतिम हत्यार काढतो आहोत असं भारताला घाबरवण्यासाठी असेल किंवा कुठलं कारण आहे माहिती नाही, पण त्यांची बैठक मात्र बोलवली गेलेली होती. एक तर्क असा दिला गेलेला आहे, माझा विश्वास नाहीये विशेष, की अर्थात ते अतिशय विश्वासू व्यक्ती आहे राजा मुनीब, जे जयपूर डायलॉग्सवर तुम्ही त्यांना बघितलं असेल, ओंकार चौधरींच्या चॅनेलवर जातात ते, आधी अचिंतकडे येतात, अभिषेक तिवारींकडे, बऱ्याच चॅनेलवरती आपले जे राईट विंगर युट्यूबर्स आहेत हिंदीतले त्यांच्या चॅनेलवर तुम्ही बघितलं असेल त्यांना, ते मेन स्ट्रीम टीव्हीवरती सुद्धा जात असतात, कारण अतिशय अधिकारवाणीने बोलणारी व्यक्ती आहे. त्यांनी काल एक ट्विट केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की आपण काहुतावर हल्ला केलेला आहे. काहुता हा पाकिस्तानचा अणु बेस आहे असं तुम्ही म्हणाल. अर्थात काहुतामध्ये आता अण्वस्त्र ठेवली गेलेली आहेत असं आपण म्हणू शकत नाही, किंवा नव्याने तिकडे काय अण्वस्त्र कोणी बनवत असेल असं नाहीये. कदाचित काहुतामध्ये युरेनियमच्या एनरिचमेंटची प्रक्रिया मात्र कदाचित सुरू असू शकते, किंवा तिथे हे जे एनरिचमेंटसाठी लागणारा ज्या कच्चा माल असतो तो तिथे साठवला असण्याची मात्र शक्यता आहे आणि त्याच्यावरती हल्ला झाला असं राजा मुनीबनी स्वतः त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
कल्पना नाही, त्याची सत्यासत्यता आपण आज सांगू शकत नाही, पण ही national command authority which deals with Pakistan nuclear weapons यांची जर का मीटिंग बोलवली गेली असेल तर त्याची कदाचित दोन कारणं असतील. अशा प्रकारे भारताने जर का हल्ले करून ही अण्वस्त्र सुद्धा लॉन्च करण्यासाठी किंवा त्यांना भारतामध्ये पाठवायचं झालं तर ते सगळे मार्ग जर का त्यांनी निकामी करण्याचं ठरवलं भारताने, किंवा ही अण्वस्त्रच खुद्द निकामी करण्याचं जर का ठरवलं तर काय करावं लागेल ह्याच्यावरती विचार करण्यासाठी म्हणून ही कमिटी आणि तिची बैठक बोलावलेली असू शकते. आणि त्या संदर्भात मग मुनीब यांचं जे ट्विट आहे ते मला महत्वाचं वाटतं. अर्थात मी म्हटलं त्याप्रमाणे जोपर्यंत अधिकृतरित्या ना पाकिस्तान सरकार ना भारत सरकार याच्याबद्दल बोलताना आपल्याला दिसतंय, त्यामुळे त्याच्यावरती फारसं काही भाष्य करणं बरोबर होणार नाही. अर्थात कुठेतरी at the back of our mind म्हणतो आपण, तशी माहिती आपण ठेवू शकतो. ह्याच जोडीने मी जे सांगितलं की आपल्या वार्ताहर परिषदेमध्ये सुद्धा जो मुख्य मुद्दा सांगितला गेला की भारतामधल्या अनेक शहरांमध्ये कशी वीज गायब झाली आहे, मेन इलेक्ट्रिसिटी ग्रीड फेल झालंय, सत्तर टक्के भारताचा वीज पुरवठा बंद झालेला आहे आणि कुठले कुठले एअरबेसेस उडवून दिलेले आहेत, अशा पद्धतीची ट्विट्स आणि कमर चीमा, डॉक्टर कमर चीमांसारख्या माणसांनी पण केल्याचं मला दिसलं आणि हसू आलं. अर्थात ती सगळी जी सत्यासत्यता आहे तुम्हाला आणि मला माहिती आहे, आपण भारतात राहतो आणि आपण काय परिस्थितीत एक मी सोडलं तसं सीमेलगत राहणारे जे लोक आहेत ते वगळता उर्वरित देश हा सुरळीत चालू आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता मी जो प्रश्न शीर्षकामध्ये विचारलेला आहे तो प्रश्न महत्वाचा आहे आणि तो आहे की इतकं जर का सगळं घडतं आहे तर मग भारताने अजूनपर्यंत युद्धाची घोषणा का केली नाहीये? भारताने युद्धाची घोषणा केली नाही ही गोष्ट खरी आहे, पण पाकिस्ताननी पण केलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. युद्धाची घोषणा तुम्ही केली तर मोदी सरकारला आणीबाणी जाहीर करता येईल. एक्सटर्नल अग्रेशन किंवा युद्ध सुरू आहे या भूमी बेसिसवरती तुम्हाला आणीबाणी जरूर आणता येईल, पण मोदी सरकारने आज तसं केलेलं नाहीये. कारण आपण जेव्हा हे हल्ले करायचं ठरवलं आणि त्यानुसार आपल्या कारवाया सुरू केल्या तेव्हा जवळजवळ शंभरहून अधिक देशांना आपण कॉन्टॅक्ट केलं होतं आणि त्यांना समजून सांगितलेलं होतं की ही कारवाई जी आहे ती दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये भारत करतो आहे आणि आम्ही आमची कारवाई तिथपर्यंतच सीमित ठेवणार आहोत. जिथे कारवाई ही दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये आहे ती काही पाकिस्तान देशाच्या विरोधामध्ये नाहीये. त्याच्यामुळे युद्ध जाहीर करण्याची काही परिस्थितीच नव्हती आणि काही मनीषाही नव्हती. त्याच्यामुळे भारताने हे युद्ध जाहीर का केलं नाही हा प्रश्न एक प्रकारे गैरलागू ठरतो. अर्थात आपण जी कारवाई करतोय त्याच्यावरती पाकिस्तान हा एस्कॅलेशन म्हणजे त्याची तीव्रता वाढवताना तुम्हाला दिसतोय, व्याप्ती वाढवताना दिसतो आहे आणि म्हणून मग आपण सुद्धा परत प्रत्युत्तराची कारवाई करताना दिसतोय. अजून तरी मोदी सरकारने हे युद्ध जाहीर करण्याचं टाळलेलं आहे आणि त्याचे काही स्पष्ट हेतू आहेत हे आपण गृहीत धरायला पाहिजे. कारण पाकिस्तानला आज टेरर स्पॉन्सरिंग नव्हे तर using terror as instrument of state policy, म्हणजे एखाद्या देशाचं धोरण राबवण्यासाठी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्याच्यामध्ये दहशतवादाचा अवलंब पाकिस्तान करतो, हा आपला खरा आरोप आहे. आणि त्यानुसार खरं म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांच्यावर अनेक निर्बंध यायला पाहिजे जे आज येताना दिसत नाहीयेत. आणि म्हणून आपली जी भूमिका आहे आणि आतापर्यंत ज्या कारवाई आहेत, आपण एस्कॅलेशन जे टाळलेलं आहे त्याच्यामधलाच हा एक महत्वाचा भाग आहे की जिथे फॉर्मल अधिकृत घोषणाच नाही युद्धाची, तिथे ती युद्ध समाप्तीची, युद्ध बंदीची घोषणा सुद्धा करण्याची गरज राहत नाही. तुम्हाला जिथे वाटेल की तुम्ही पुरेशी कारवाई केलेली आहे तत्क्षणी तुम्ही बंद करू शकाल हे सगळे. हा त्याच्यातला फायदा आहे आणि म्हणून आपण अधिकृत युद्धाची घोषणा अजूनही केलेली नाहीये. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो थोडा आढावा घेण्यासाठी केलेला आहे. हा तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. या व्हिडिओला लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.